आज आहे झणझणीत चुलीवरील खेकड्याचं कालवण. ही मित्रांनी दिलेली भेटवस्तू. आता कामाच्या निमित्ताने खाजनात जायला भेटत नाही. खाजनात खेकडे पकडणे म्हणजे लई मेहनतीचं काम असतंय. ढोपारभर चिखलात कुठे पाय घालाल तेव्हा कुठे खेकडे पकडणार. खाजनातील खेकडे सोनं म्हणून खायला लागणार. सर्वप्रथम खेकडे एका टोपात काढून घेतलेले. खेकड्याची दोन भेता करून घेतलेले. यामध्ये लोदू कुर्ली म्हणजे चवीला भारी असते. एका टोपात खेकडे तर एका टोपात डेंगे काढून घेतलेले. खेकडे साफ करून साकट्यावर कट करून घेतलेले. खेकड्याचा बारीक डेंगे पाटावर वाटून त्यांचा रस वाटीत काढून घेतलेला. ओलं खोबरे, लसूण, मसाला, हळद टाकून मिक्सरला वाटप करून घेतलेले. चुलीवर टोप काळा व्हायला नको म्हणून टोपाला रखा लावून घेतलेली. टोप गरम होईपर्यंत दुसऱ्या बाजूला भात शिजायला ठेवलेला. टोप गरम झाल्यावर तेल, लसूण टाकून घेतलेले. तेल, लसूण फोडणीला वाटप टाकून दिलेलं. खेकडे कापलेले ते एक एक पीस करून टोपामध्ये टाकलेले. त्यानंतर डेंगे टाकलेले आणि आमसूल टाकलेले. जे बारीक डेंगे पाटावर वाटून घेतलेले त्याचा रस टोपामध्ये टाकून घेतलेला. त्यामुळे रस्स्याला चांगली चव येते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं. टोपावर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी सोडून दिलेलं. 15 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर खमंग असा वास सुटला होता. झणझणीत चुलीवरील खेकड्याचं कालवण झालं होतं. तर.